नमस्कार, मी अश्विनी, मराठी स्पेशल किचनमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. आज आपण करणार आहोत भोगीची भाजी. तर भोगी जवळ आलेली आहे, तर मी भोगीची भाजी तुम्हाला करून दाखवणार आहे. तर या भाजीसाठी काय काय भाज्या लागतात ते पाहूया. तर इथे भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, पण मेन मेन भाज्या तुम्हाला दाखवून घेते. तर सगळ्यात पहिल्यांदा याच्यामध्ये घेवडीची शेंग लागणार आहे, त्यानंतर गाजर, पावटा, वाटाणा, हरभरे ओले, त्याचबरोबर शेंगदाणे मी इथे थोडेसे भिजवून घेतलेले आहेत. त्यानंतर वांग, बटाटा आणि 2 बोरं घेतलेली आहेत. तर जास्त कमी इथे तुम्ही भाज्यांचं प्रमाण घेऊ शकता. मी वाटी वाटीभर, काही काही भाज्या अर्धी वाटी अशा घेतलेल्या आहेत. आता यासाठी मसाला काय लागतो ते पाहूया. तर एक मीडियम साईजचा कांदा उभा चिरून घेतलेला आहे, खोबरं घेतलेलं आहे थोडंसं, लसणाच्या पाकळ्या 7 ते 8, कोथिंबीर, पोहे खाण्याचे 2 चमचे पांढरे तीळ, मूठभर शेंगदाणे आणि पोहे खाण्याचे 2 चमचे कारळे घेतलेले आहेत. कारळे भाजीमध्ये टाकल्यामुळे खूप छान भाजीची टेस्ट लागते. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला गॅसवर कढई गरम झाली की त्यामध्ये शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे हे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तर शेंगदाणे भाजले गेलेले आहेत ते काढून घेऊया. त्यानंतर तीळसुद्धा भाजून घ्यायचे आहेत. तीळसुद्धा छान तडतड उडू लागले की काढून घेऊयात. कारळे भाजून घ्यायचे आहेत. कारळेसुद्धा चांगले भाजले गेले की काढून घेऊयात. आता यानंतर मसाले भाजून घेऊयात. तर इथे मी मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे, तो उभा चिरून घेतला आहे. इथे जास्त कांदा, खोबरं, लसूण वापरायचं नाही, थोडं थोडंच प्रमाण वापरायचं आहे, कारण की आपल्याला याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट, त्याचबरोबर तीळ आणि कारळ्याचं कूटसुद्धा घालून घ्यायचं आहे. त्यामुळे भाजी ही दाटसर होते, त्याच्यासाठी आपल्याला जास्त ग्रेव्ही वापरायची नाही. फक्त मीडियम साईजचा एक कांदा मी इथे घेतलेला आहे. थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, त्याचे काप करून घेतलेत. कांदा भाजल्याच्या नंतर खोबरेसुद्धा थोडंसं तेल घालून आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खोबरं देखील भाजलं गेलेलं आहे, ते काढून घेऊया. आता हे सर्व मसाले भाजून झालेले आहेत. आता त्यातील फक्त वाटताना आपल्याला शेंगदाणे आणि कारळे वेगवेगळे वाटून घ्यायचे आहेत आणि मग इतर राहिलेले जे साहित्य आहे ते आपल्याला एकत्र वाटून घ्यायचे आहे. म्हणजेच तीळ, लसूण, खोबरं, कांदा आणि कोथिंबीर हे एकत्र वाटून घ्यायचं आहे. तर ते वाटून घेऊयात आपण. आता त्यानंतर कढईमध्ये आपल्याला थोडंसं तेल घालून ह्या भाज्या भाजून घ्यायच्या आहेत. थोड्याशा तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत. त्यामध्ये फक्त वांग आणि जी बोरं आहेत ती काढून ठेवायची आहेत आणि बाकीचे सर्व साहित्य, सर्व भाज्या ज्या आहेत त्या आपल्याला तेलावरती परतून घ्यायच्या आहेत. याच्यामुळे ह्या भाज्या ह्या चांगल्या परतल्याच्यामुळे पटकन शिजल्या देखील जातात, त्याचबरोबर याची चव देखील अधिक वाढली जाते. म्हणजे जे वाटाणे, पावटे, हरभरे आहेत ते तेलामध्ये परतल्यामुळे भाजीची चव अधिकच वाढली जाते. त्यामुळे थोडंसं परतून घ्यायचं आहे अगदी 5 मिनटं. तर तुम्ही पाहू शकता तेलामध्ये भाज्या परतल्यामुळे भाज्यांचा कलर अधिकच डार्क असा झालेला आहे, गडद असा आलेला आहे. तर भाज्या परतल्याच्या नंतर आपण ह्या काढून घेऊयात एका ताटामध्ये. तर यामध्ये तुम्ही पालेभाज्यासुद्धा वापरू शकता, म्हणजेच पालक किंवा दुसरं काही मेथी असं सुद्धा वापरतात, पण जास्त करून ह्या फळभाज्याच वापरल्या जातात, त्यामुळे मी इथे फळभाज्यांचाच वापर केलेला आहे. आता कढईमध्ये 2 पळ्या तेल घालून घ्यायचे आहे आणि यामध्ये फोडणी करून घ्यायची आहे भाजीसाठी. त्यासाठी मी थोडीशी मोहरी घालून घेते, जिरे घालून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर आपण जे वाटण तयार केलेलं होतं ते घालून घेऊयात, म्हणजे तीळ, लसूण, खोबरं, कांदा आणि कोथिंबीरीचं ते वाटण जे आहे तयार केलेलं ते घालून घेऊयात. आणि हे तेल सुटेपर्यंत चांगले भाजून घ्यायचे, आपल्याला परतून घ्यायचे. आता या मसाल्याला चांगले परतल्याच्या नंतर याच्यामध्ये काही घरगुती मसाले घालून घेऊया. जास्त मसाल्यांचा वापर करायचा नाही. इथे मी 2 चमचे कांदा लसूण मसाला, त्याचबरोबर अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर आणि पाव चमचाभर हळद घातलेली आहे. याच्या व्यतिरिक्त कोणताही गरम मसाला किंवा खडा मसाला इथे वापरलेला नाही. तर हे सर्व मसाले तेलामध्ये परतून घेऊयात आणि थोडंसं तेल सुटलं गेलं की आपल्याला याच्यामध्ये ज्या परतून ठेवलेल्या ज्या भाज्या आहेत त्या घालून घ्यायच्या आहेत. ही जी भोगीची भाजी आहे ती आपल्याला थोडीशी ग्रेव्हीसारखी बनवायची आहे, पण इतकी छान लागते ही भाजी बाजरीच्या भाकरीबरोबर. त्यामुळे अशा पद्धतीने नक्की तुम्ही एकदा ही भाजी ट्राय करून पहा आणि कमेंट सेक्शनमध्ये मला जरूर कळवा की भाजी कशी झाली आहे. आता यामध्ये आपल्याला वांगी आणि बोरे घालून घ्यायची आहे, जी आपण भाज्या परतत असताना वेगळी काढून ठेवलेली होती ती घालून घ्यायची आहेत आणि थोडंसं परतून आता यामध्ये लागेल एवढं पाणी घालून घ्यायचं आहे, चवीनुसार मीठ देखील घालून घ्यायचं आहे आणि याच्यावर झाकण ठेवून आपल्याला ह्या भाज्या 7 ते 8 मिनटासाठी शिजवून घ्यायच्या आहेत. 7 ते 8 मिनटं झालेली आहे. तुम्ही पाहू शकता भाजीला कलर किती सुंदर आलेला आहे आणि भाजी देखील शिजलेली आहे का ते पाहूया. तर भाज्या देखील आपल्या शिजल्या गेलेल्या आहेत. आता यामध्ये शेंगदाण्याचा जो कूट आपण वेगळा करून ठेवलेला होता आणि कारळाचा कूट तो घालून घेऊया, मिक्स करून घेऊया. याच्यामुळे भाजीला दाटसरपणा देखील येईल आणि चव देखील भाजीची अधिक वाढेल. यावरती कोथिंबीर घालून घेऊया आणि तयार झालेली आहे मस्त अशी आपली भोगीची भाजी. बाजरीच्या भाकरीबरोबर अतिशय सुंदर ही भाजी लागते, नक्की या पद्धतीने करून पहा. आता आपल्याला बाजरीची भाकरी करायची आहे, तर त्यासाठी आपण बाजरीच्या भाकरीला सुरुवात करूया.
इथे मी बाजरीचं पीठ चाळून घेते. आता यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. बाजरीच्या भाकरीमध्ये हे मीठ घातले जाते, त्यामुळे बाजरीची भाकरी ही खूप चांगली लागते चवीला. आता मी इथे थंडच पाणी वापरलेले आहे, गरम पाणी वगैरे वापरलेले नाही, कारण की पीठ हे छान बारीक दळलं गेलेलं आहे. पिठाला अंगचाच हा चिकटपणा आहे, त्यामुळे गरम पाणी करण्याची काही गरज नाही. अतिशय चांगलं चिकट पीठ असल्यामुळे भाकरी ह्या खूप छान होतात. त्यासाठी मी इथे थंडच पाणी वापरून पीठ चांगले मळून घेतलेले आहे. तर पिठाला जर तुमच्या चिकटपणा नसेल तर तुम्ही गरम पाणी इथे वापरून पीठ हे मळून घेऊ शकता. पीठ मळल्याच्या नंतर थोडासा गोळा यातील काढून घेते आणि आपण याची आता भाकरी थापून घेऊयात. बाजरीची भाकरी ही पातळ थापायची, जेणेकरून ती छान लागते आणि तव्यामध्ये पचलीसुद्धा चांगली जाते. त्यासाठी जाड न थापता एकदम पातळ भाकरी थापायची आहे. आता यामध्ये अर्धी भाकरी थापल्याच्या नंतर आपल्याला यावरती तीळ घालून घ्यायचे आहेत. मी पांढरे तीळ वापरलेले आहेत, तर पांढरे तीळ लावून आपल्याला या भाकरीला छान असे थापून घ्यायचे आहेत. दोन्ही हाताने देखील मी भाकरी थापून घेते. भाकरी थापून झाल्याच्या नंतर मी तवा गरम करत ठेवलेला होता, त्यावरती घालून घेऊया, पाणी लावून घेऊयात. तर भोगी दिवशी तीळ लावलेली भाकरी आणि मिक्स भाज्यांची भाजी अशी ही भोगीची भाजी आणि भाकरी खाल्ली जाते. भोगी दिवशीच या भाजीला आणि भाकरीला अतिशय खूप छान चव लागते. तर अशा पद्धतीने भाजी आणि भाकरी कोण करतं हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर जर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल घंटेवर प्रेस करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचेल. आता भाकरीच्या सगळ्या कडा चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत आणि मग पलटी करून घेऊयात. तर भाकरीच्या पूर्ण कडा भाजल्या गेल्या की भाकरी ही छान टम्म फुगली जाते, तुम्ही पाहू शकता. आणि जास्त भाकरी जाड न थापता पातळच मी भाकरी थापलेली आहे. तर भाकरीसुद्धा भाजली गेलेली आहे आणि तयार झालेली आहे आपली भोगीचं ताट. तर भोगीची भाजी म्हणजेच मिक्स भाज्यांची भाजी, त्याचबरोबर तीळ लावलेली भाकरी, तिळगुळ आणि तिळाचे लाडू. तर तिळाच्या लाडूची सुद्धा रेसिपी मी अपलोड केलेली आहे, त्याची लिंक मी देते, ती जरूर व्हिडिओ जाऊन पहा. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. धन्यवाद.